स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालयावर पदयात्रा. शेतीमालाला किमान हमीभाव मिळावा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचे ठराव दिल्लीतल्या शेतकरी परिषदेत करण्यात आले आहेत. या मागण्यांचेच निवेदन राष्ट्रपतींना देण्यासाठी शेतकरी संघटनेच्या वतीने देशभर जिल्हाधिकारी कार्यालयावर पदयात्रा काढून निवेदन देण्यात येत आहे. सांगलीमध्ये ही शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांच्या नेतृत्वाखालील पदयात्रा काढण्यात आली. शहरातील विश्रामबाग चौक येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या या पदयात्रेमध्ये शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रघुनाथदादा पाटील बोलताना म्हणाले, देशामधील शेतकऱ्यांच्या शेतीमालाला किमान हमीभाव जाहीर करण्यात यावा, त्याबरोबर दोन साखर कारखान्यातील अंतराची अट रद्द करण्यात यावी, यासह विविध मागण्यांचे निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आले आहे.
मोर्चा हा भारतीय जवान किसान पार्टीचा मोर्चा आहे आणि याच्यामध्ये उद्याच्या लोकसभेच्या निवडणुका आम्ही भारतीय जवान किसान पार्टी लढवणार आहोत. याच्यासाठी सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये पांडुरंग भोसले यांचं नाव आम्ही निश्चित केलेलं आहे. हातकणंगलेमध्ये माझं नाव निश्चित केलेलं आहे. आजच्या मोर्चामध्ये ज्या मागण्या आहेत ते थोडं तुम्हाला विसंगत वाटले असतील की अफू गांजाच्या लागवडीबद्दल, तेव्हा भारत सरकार हे गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या दिल्ली भोवतीची जी राज्य आहेत तिथल्या सगळ्या शेतकऱ्यांना अफूचे परवाने दिले जात आहेत आणि हे परवाने मग महाराष्ट्रात का नाही? सरकारची जर भूमिका असेल जे विकेल ते पिकेल, जर मग अफू विकत असेल तर मग पिकवायला काय हरकत आहे? आणि म्हणून आमची ही मागणी आहे. त्याचबरोबर सर्व शेतीमालावरील निर्यात बंदी उठल्याशिवाय आम्ही वीज बिल भरणार नाही, शेतीवरची कर्ज देणार नाही, कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल भी नहीं देंगे, ही घोषणा शरद जोशींनी केली आणि ते मिरज अधिवेशनात केली. आज त्या घोषणेपासून चाळीस वर्ष होत आली, आम्ही विजेची बिलं भरत नाही, कर्ज फेडत नाही, तर सर्व कर्ज माफ झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे. त्याचबरोबर आज वन्य प्राण्यांनी हैदोस घातलेला आहे, शेती करणं अवघड झालेलं आहे, तेव्हा तोही कायदा रद्द झाला पाहिजे. जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.